हे धन्यवाद व्यक्त करतो, मी त्यांचे आभार व्यक्त करतो की तिसऱ्यांदा त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे महायुतीवरती, माझ्यावरती, आज तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात होतो आणि तिसऱ्यांदा देखील जे प्रेम पहिला 2014, 2019 आणि आता तिसरी वेळ देखील मोठ्या बहुमताने जे आहे ही kalyan लोकसभेची सीट जी आहे ती लोकांनी जिंकून दिलेली आहे. सर्व शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असेल, RPI असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्या पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांचा खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी 2 महिने जो प्रचार या ठिकाणी केला, जी मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळे जे आहे आज हे यश जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालं. Ulhasnagar मध्ये TOK असेल, साई पार्टी असेल, हे असे वेगवेगळ्या सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन जे आहे या ठिकाणी काम केलं. मी या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचेही धन्यवाद व्यक्त करतो, माननीय मुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी विश्वास दाखवला आणि तिसऱ्यांदा या kalyan लोकसभेमध्ये निवडणूक लढण्याची संधी जी मला दिली आणि तिसऱ्यांदा मला वाटतं मोठं मताधिक्य जे आहे हे kalyan लोकसभेमध्ये मिळतंय. मध्ये देखील नरेशजी म्हस्के, माजी महापौर शिवसेना आणि त्याचबरोबर प्रवक्ते शिवसेना पार्टीचे, हे देखील मोठ्या मताधिक्याने जे आहे निवडून येत आहेत आणि आज Thane आणि kalyan महाराष्ट्रामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे या 2 सीट जे आहेत ते निवडून आलेले आहेत.